आजरा पटेल कॉलनीतील रहिवाशांना गेल्या अनेक दिवसांपासून पाण्याच्या तीव्र टंचाईला तोंड द्यावं लागत आहे. 8 महिन्यांपूर्वी गटर बांधकामामुळं बुरुडे ग्रामपंचायतीकडून येणारी मुख्य पाण्याची वाहिनी फुटली. त्यावेळी आजरा रहिवासी आणि अन्याय निवारण समितीनं पुढाकार घेऊन नवीन पाईपलाईन टाकून पुनर्निर्माण केलं होतं. समितीने बुरुडे ग्रामपंचायतच्या सरपंच गुरव मॅडम यांना विनंती केली होती की नवीन पाणी पुरवठा योजना पूर्ण होईपर्यंत तात्पुरता जुना पाणी पुरवठा सुरू ठेवावा. मात्र आजरा नगर क्षेत्रातील पाईपलाईनचं काम पूर्ण होत आलं असलं तरी पटेल कॉलनीपर्यंत मुख्य लाईन जोडली न गेल्यामुळं नागरिकांचे हाल होत आहेत. अखेर अन्याय निवारण समितीचे अध्यक्ष परशुराम बामणे भाऊजी यांच्या नेतृत्वाखाली समितीचे पदाधिकारी आणि रहिवाशांनी नगरपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत प्रशासनाला धारेवर धरलं.
नगरपंचायतमध्ये आहे. या कॉलनीला पाणी पुरवतं ऍक्च्युली बुरुडे ग्रामपंचायत. बुरुडे मागच्या वेळी ते पाणी एका कॉन्ट्रॅक्टरनं पाईपलाईन तोडली त्यावेळी बंद झालं. बंद झाल्यानंतर आम्ही अन्याय निवारणवाले सकाळी पहाटे 7 वाजता गेलो. त्या कॉन्ट्रॅक्टरचं साहित्य काढून घेतलं होतं, तो कॉन्ट्रॅक्टर येत नव्हता. त्याच्याकडून नवीन मोठी लाईन टाकून घेतली. ग्रामपंचायती मॅडमची सरपंच पाटील ना, हा गुरव, त्या मॅडमना आम्ही रिक्वेस्ट केली की म्हटलं मॅडम पाणी बंद करू नका, हे लोक घर भाडा भरतायत, बाकीचं कर इकडे भरतायत आणि पाणी मात्र बुरुडे ग्रामपंचायत त्याने आता बंद करणार आहे पाणी. मग आता तुम्ही मला सांगा की आतापर्यंत कसं शिवसाहेबांनी हे करतो, लाईन टाकतो, आज टाकतो, उद्या टाकतो, एक वर्ष होऊन गेलं.
तर कसं झालं, गेले 4-5 महिने पावसामुळे काम पूर्ण बंद झालं. आता काम सुरू झालंय, पण आपल्या इथं जे डिस्ट्रीब्युशन टाकून झाले त्याचं टेस्टिंग सुरू आहे आणि राईस मिलवरनं ह्यांच्याकडे पाणी जाणार आहे.
तुम्हाला किती दिवसात तुम्ही चालू करणार काम तुम्ही सांगा,
मॅडम, मी माहिती घेऊन सांगते, कारण राईस मिलचं काम चालू आहे.
घेऊन या माहिती, तो पण आम्ही थांबतोय, माहिती घेऊन मग सांगा. पण कसं आहे, प्रत्येक वेळी यायचं, आश्वासन द्यायचं आणि जायचं, याला काय अर्थ नाही. काहीतरी कॉन्क्रीट डिसिजन द्या.
कसं आहे, आता जर त्यांनी पाणी बंद केलं तर ह्यांनी पाणी
बंद करणार होते आता
प्यायचं कुठून?
अहो, गेल्या वेळेला पण मार्च महिन्याच्या अखेरीस तुम्हाला पाणी 100% आपल्या
त्यांना पाणीच नाही ना.
पालकमंत्र्यापर्यंत जाऊन आलो आम्ही.
तुम्ही बिनधास्त जावा म्हणून असं आश्वासन आम्हाला दिलं.
हो, पण साधारण मे पासून पाऊस सुरू झालाय, आता ह्या 8 दिवसात काम सुरू झाले.
नाही हो मॅडम, मार्च अखेर म्हटलं मी, मार्च अखेर.
सुरू झालं तर आमच्याकडे चालू करा होते.
तुमच्याकडची लाईन टाकायला जास्त वेळ लागणार नाही, पण जोपर्यंत राईस मिलचं काम पूर्ण होत नाहीये तिकडे पाणी सोडता येणार नाही आणि राईस मिलचं काम करायला अजून एक आठवडाभर तरी पूर्ण लागेल राईस मिलचं काम करायला.
एक आठवडा ना. नाही, मला सांगा की तिकडे काम कधी चालू करणार, आम्हाला पाणी कधी देणार सांगा.
पूर्ण नळाला पाणी कधी येणार असं त्यांचं म्हणणं आहे.
ते असं मी कसं कन्फर्म
तोपर्यंत एक्सटर्नल लाईन टाकायची.
ते काम चालू करा. नळा पाणी 15 दिवसांनी लेट होते, पण काम तरी आम्हाला वस्तू तरी येऊ दे की चालू झाले काम म्हणजे
काम चालू करा. काम कधी चालू करणार तेवढं सांगा.
आणि राईस मिलचं काम पूर्ण झालं नाही एक आठवडाभरात की मग इकडे लाईन टाकायचं काम सुरू करू शकतो.
सारख्या
मी काय सांगतो मॅडम, 15 दिवसांनी आम्ही काम चालू करणार म्हणून लेखी द्या फक्त.
तसं दोन गोष्टी लिहून द्या. लेखी द्या.
कारण काहीतरी घेतल्याशिवाय जाणार नाही. तो की तुम्ही 8 दिवसांनी म्हणणार, सुरेश आले की सांगतात आज बघू 2-3 महिन्यानंतर, असं होतं. त्यापेक्षा तुम्ही 15 दिवसांनी चालू करतो म्हणून आम्हाला लेखी द्या.
अहो, त्यावेळेला अशी दुरवस्था झालेली, आमच्या पोरासनी अक्षरशः डायरिया होत होता. त्यावेळेला एक फिल्टर आम्ही मागितलं, आम्हाला उपलब्ध करून द्यायला नाही.
70% लहान मुलं ऍडमिट होती दवाखान्यामध्ये.
मागं पेपरला पण आला होता ना ते.
त्यांची बिलं मॅडम गेल्या वेळी 70.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.